चर्चा करण्यासाठी भाजप नेते Pravin Darekar आपल्या सोबत जोडलेले आहेत. Darekarजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर Rahul Gandhi यांनी आता भेट दिलेली आहे, Parbhani मध्ये जाऊन सांत्वनभरी भेट झाली, मात्र त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा अशा प्रकारचा थेट आरोप केलाय. संविधानाचं रक्षण करणारे आणि दलित असल्यामुळे त्यांची हत्या झाली असा थेट आरोप त्यांनी केला. काय आपली यावरती पहिली प्रतिक्रिया?
नाही, मला वाटतं Rahul Gandhi देशातल्या प्रश्नावर बोलताना कुठे दिसत नाहीत. या राज्यातल्या प्रश्नांवर कधी ते आलेले, आंदोलन केलेलं, कोणाला भेटलेलं, मागण्या केलेल्या माहीत नाही. परंतु असे इश्यू झाल्यावर त्या इश्यूच्या संवेदना आहेत, शासन त्याच्या बाबतीत गंभीर आहे, कारवाई होते, कुणालाही माफ केलं जाणार नाही. आणि संविधान हा आमच्या श्रद्धेचा विषय, आमच्या राजकारणाचा विषय नाहीये. परंतु Rahul Gandhi त्याचा उपयोग राजकारणासाठी करतायत, हे दुर्दैव आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं महाराष्ट्र हा सुसंस्कृत आहे, एक परंपरा असणारा महाराष्ट्र. तर Rahul गांधींनी येऊन इथल्या वातावरण बिघडवू नये. त्यांना जे म्हणायचं आहे त्यांनी मागणी करावी, सरकारवर टीका करावी, काही म्हणणं नाही. आम्ही संविधानासोबत आहोत, आम्हाला त्या ठिकाणी राजकारण नको आहे. परंतु येऊन केवळ राजकीय उद्देशानं वातावरण कसं त्या ठिकाणी अशांत होईल, त्या ठिकाणी आगडोंब कसा पसरेल, मला वाटतं हे होऊ नये. अशा प्रकारची त्यांना आपल्या माध्यमातून विनंतीही त्या ठिकाणी राहील. भेट देणं काही प्रॉब्लेम नाही, पण भेटीमागचा उद्देश त्या ठिकाणी अशांतता पसरवणं असेल तर मला वाटतं ते दुर्दैवी आहे. तसं Rahul गांधींनी करू नये. त्यांच्या आतापर्यंत जिथे जिथे देशात भेटी झाल्या तिथे अशांतता निर्माण करणं, अराजकता माजवणं अशा प्रकारे त्यांच्या भेटीच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्राला शांतता हवी आणि सगळ्या विषयासंदर्भात स्वतः मुख्यमंत्री, सरकार गंभीर आहे, कोणालाही माफ करणार नाही. आणि संविधान तर आमच्या त्या ठिकाणी श्रद्धेचा विषय आहे, आम्हाला त्या ठिकाणी आदराचा अशा प्रकारचा तो पवित्र ग्रंथ आहे.
अगदी Darekarji, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, Rahul Gandhi यांनी माध्यमाशी संवाद साधत असताना एका वक्तव्याचा पुन्हा एकदा उल्लेख केलाय की RSSची विचारधारा ही संविधान संपवायची आहे, अशा प्रकारचा त्यांचं पुन्हा एकदा वक्तव्य समोर आलंय.
नाही, मला वाटतं मी तेच सांगितलं ना, त्यांचं वागणं, बोलणं, कृती, भेटी त्या ठिकाणी RSS Bhajap यांना टार्गेट करूनच त्या ठिकाणी आहेत. आता बाबासाहेबांची कशी वाट काँग्रेसने लावली याच्यावर मला 5 मिनिटंही पुरणार नाहीत. बाबासाहेबांच्या विचाराची माती केली, बाबासाहेबांचा पराभव केला, संविधानात 100च्या वर त्या ठिकाणी यांनी अमेंडमेंट केले. 100 वेळा त्या ठिकाणी आणीबाणी झाली, त्यावेळेला काय संविधानाची ऐशी तैशी केली. त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही, बाबासाहेबांवर बोलायचा नाहीच नाही. परंतु केवळ आता अपयश जे पदरी निवडणुकांमध्ये पडतंय त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आता पुन्हा काही असे विषय घेऊन आपल्याला काही हातात लागतंय का असा केविलवाणा आणि दुर्दैवी प्रयत्न आहे.
नक्कीच Darekarji, खूप खूप धन्यवाद, आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.